का एक का काल एक दुःखद घटना घडलेली आहे एका करंट लागून काय काय घटना आहे आपण काल अतिशय घटना या जालना शहरामध्ये मामा घडलेली आणि त्या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध पण करतो आणि जे तरुण मरत पावलेले आहेत त्या त्यांच्या सध्या सुद्धा आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करतो शरद बाळासाहेब आंबेडकरच्या वतीने सुद्धा त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि ज्या अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणामुळे कारण की त्यांना बे परमिशन त्याला अजित गवडला होतं आणि ते परमिशन अजित गवडला असताना सुद्धा कोणातरी त्यांच्यावर दबाव आणून अधिकाऱ्याने पैशाची लालूच घेऊन हे ऐकताना आणि त्यांनी शिंदी बाजारात मध्ये आणि मामा चौकात परत बाजार घडला आणि हे असा प्रकार त्या ठिकाणी घडला त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो अयोदी प्रकरणा बदार त्या ठिकाणी घडला आहे त्याला कुठलं परमिशन नाही जेवढ्या जेवढ्या अधिकाऱ्याला नोटीस काढाय त्याला तात्काळ निलंबित करा अशी आमची मागणी आहे आणि ज्या अधिकाऱ्यामुळे हे प्रकार घडला म्हणजे इथले आयुक्त त्या आयुक्तावर मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा कारण त्यांना ज्याने ज्याने कॉल केला असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी त्यांना सुद्धा सह करावा अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी आहे कारण की खूप मोठी घटना आहे नऊ ते दहा लोकांना त्या ठिकाणी करणं लागलेलं आहे त्याच्यापैकी एक मरण पावलेले दोन विस्तांत त्या ठिकाणी लहान बाळ सुद्धा आहे ते गंभीर स्वरूपाचं जखमी आहे त्याला मला वाटतं संभाजीनगर आहे त्या ठिकाणी आलेलं आहे खूप मोठी सरासुदीवर ही घटना घडलेली आहे आणि आम्ही आयुक्ताला वारंवार निवेदन दिलेले आहे की बाबा तुम्ही या जालन्यामध्ये थोडस नीट लक्ष घाला तुम्ही फक्त पैसे खाण्याचं काम या ठिकाणी करत आहे या आयुक्ताचा आम्ही निषेध करतो या आयुक्ताला ताबडतोब एका त्याच्यावर कारवाई आयुक्ताला आरोपी करावा आम्ही सतर्भा पोलिटिशनला गेलो आयुक्त गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही आता उद्या जिल्हाधिकारी मॅडमला भेटून आणि आम्ही पोलिस विषयक महासंचालकाला सुद्धा तक्रार देणार आहे बाळासाहेब आंबेडकरला सुद्धा उद्या कॉल करून आम्ही या घटनेची सगळी माहिती देणार आहे आणि कुटुंबाला भेटण्याला बाळासाहेब आंबेडकर किंवा सुजात आंबेडकर घेतील विजय लाने वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हा अध्यक्ष जानला